खरीपाच्या पिकाला अद्याप सुरुवात झालेली नाही. सर्वात महत्वाचं म्हणजे दोन तीन वेळा मी या ठिकाणी दर्शनाला आलो, परंतु आज दर्शन खूपच चांगलं आणि व्यवस्थित या ठिकाणी मला मिळाले. त्याबद्दल मी गरिबांचा देव आणि सर्वसामान्यांचा देव म्हणून विठ्ठल रुक्माई दोघांचाही मनापासून त्यांचे आशीर्वाद घेऊन महाराष्ट्रातल्या तमाम शेतकऱ्यांना न्याय देण्याच्या भूमिकेतून या ठिकाणी कामाला सुरुवात केलेली आहे. काल या ठिकाणी यायचं होतं, परंतु काही ठिकाणी ढगफुटी, काही ठिकाणी ढगफुटी सदृश्य परिस्थिती आणि मोठ्या प्रमाणावर पाऊस या ठिकाणी झाला आहे. तो खरं म्हणजे अवकाळी पाऊस त्याला म्हणता येणार नाही, परंतु अवकाळी पावसापेक्षाही भयानक परिस्थिती काल या ठिकाणी झाली. जवळपास महाराष्ट्रामध्ये 120 मिलीमीटर पाऊस सर्वदूर या ठिकाणी सरासरी झालेला आहे. या भागामध्ये थोडा जास्त पाऊस झालेला आहे, परंतु तरी सुद्धा त्या माननीय जिल्हाधिकारी, आमचे कृषी अधिकारी सर्व यांना सूचना दिलेल्या आहेत की जिथे जिथे नुकसान झालं असेल तिथे तिथे त्या ठिकाणी पंचनामे करा आणि नुकसान भरपाई आपण शेतकऱ्यांना देण्यासंदर्भात निश्चितपणे उद्याच्या कॅबिनेटवरती किंवा यानंतरही कधी जेव्हा पंचनामे येतील तेव्हा कॅबिनेटवरती घेऊन त्यांना मदत केली जाईल.
नुकसान आकडा काय पुढे आला का?
अजून अद्याप आकडा जवळ आलेला नाही. कालच पाऊस झालेला आहे. आज थोड्याफार प्रमाणात उघडीप मिळालेली आहे. कदाचित आज दुपारी पण पाऊस येईल. आणि IMDने आजच जाहीर केलेला आहे, कालच जाहीर केलेला आहे की आता मान्सून महाराष्ट्रामध्ये दाखल झालेला आहे. त्यामुळे कंटिन्युअसली अवकाळी पावसाच्या बरोबरीने या ठिकाणी परत मान्सून सुरू होणार आहे. त्यामुळे भविष्यकाळामध्ये लवकर वापसा तयार होऊन या ठिकाणी शेतकऱ्यांना पेरणीसाठी दिवस मिळावे ही सुद्धा प्रार्थना मी विठ्ठलाजवळ या ठिकाणी केलेली आहे की लवकरात लवकर महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांना यावर्षी अतिशय चांगल्या प्रकारचं उत्पादन मिळू दे आणि सुखी समाधानी या ठिकाणी शेतकरी होऊ दे, अशी प्रार्थना मी या ठिकाणी आपल्या महाराष्ट्राच्या तमाम शेतकऱ्यांच्या वतीने.
अनेक शेतकऱ्यांना
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.